शेतकऱ्यांनी पेस्टिसाईड फवारताना कोणती काळजी घेतली पाहिजे? हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकऱ्यांनी पेस्टिसाईड फवारताना काही महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. यामुळे त्यांच्या आरोग्याचे आणि पर्यावरणाचे संरक्षण करता येते. त्यामुळे खालील दिलेले 5 मुद्दे हे माहिती देतात. योग्य साधनांचा वापर, सुरक्षा उपकरणे. पेस्टिसाईड फवारताना शेतकऱ्यांनी योग्य सुरक्षा उपकरणे घालावीत. त्यामध्ये हातमोजे, मास्क, चष्मा आणि पूर्ण अंगाचे कपडे यांचा समावेश आहे. फवारणी यंत्रे. पेस्टिसाईड फवारण्यासाठी योग्य फवारणी यंत्रे वापरावीत. यंत्राची योग्य साफसफाई करावी आणि वेळोवेळीही देखभालही करावी. नंबर 2 आहे पेस्टिसाईडचे योग्य प्रमाण. पेस्टिसाईड निर्देशाचे पालन. पेस्टिसाईडच्या बाटलीवरील निर्देशांचे पालन करावे. पेस्टिसाईडचे प्रमाण आणि फवारणीची वेळ याबद्दल योग्य माहिती घ्यावी. पेस्टिसाईडचा अधिक वापर टाळा. पेस्टिसाईडचा अत्याधुनिक वापर टाळावा. यामुळे फसलेली जमीन आणि पाणी दूषित होऊ शकते. पेस्टिसाईड पर्यावरणाची काळजी. हवामान. पेस्टिसाईड फवारणीसाठी योग्य हवामान निवडावे. वाऱ्याची दिशा आणि वेग यावर लक्ष ठेवावे. वारा जोरात असताना फवारणी करणे टाळावे. पाणी स्रोतांपासून अंतर. पेस्टिसाईड फवारणी करताना पाणी स्रोतापासून सुरक्षित अंतर ठेवावे. यामुळे जलस्रोतांचे प्रदूषणही टाळता येते. शारीरिक आरोग्याची काळजी. फवारणीनंतर स्वच्छता. फवारणी झाल्यानंतर त्वरित हात आणि चेहरा स्वच्छ धुवावेत. फवारणीचे कपडे वेगळे धुवावेत. वैद्यकीय तपासणी. पेस्टिसाईड फवारणीच्या नियमित वापरामुळे आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे वेळोवेळी वैद्यकीय तपासणी करावी. सुरक्षित साठवणूक आणि विल्हेवाट. साठवणूक. पेस्टिसाईड सुरक्षित आणि मुलांच्या आवाक्याबाहेर ठेवावीत. त्यांना थंड आणि कोरड्या ठिकाणी साठवावे. पेस्टिसाईडची विल्हेवाट. वापरलेल्या पेस्टिसाईडच्या बाटल्या आणि कंटेनर्स सुरक्षितपणे नष्ट करावेत. त्यांना कोठेही फेकू नये. शेतकऱ्यांनी पेस्टिसाईड वापरताना या काळजीच्या बाबींचे पालन केल्यास त्यांच्या स्वतःच्या आरोग्याचे, त्यांच्या शेतीचे आणि पर्यावरणाचे संरक्षण नक्कीच होईल.